हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर चला, आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली आज सकाळी सकाळीच. आज हे बघा, आता कॅरी बॅग कशी दिसते. अशा कॅरी बॅगा ठेवावं लागतं. कसं दिसते हे काकूला सवय अशी कॅरी बॅग ठेवायची, कारण कॅरी बॅग लागते सारखं कशाला बी, त्यामुळे ठेवता येत असं. हे जे आहे ना गिलास लावायचं इथं आणि यात कॅरी बॅग असतात आमच्या. तर चला, आज आहे चतुर्थी, सोमवार पण आहे, चतुर्थी पण आहे, स्वयंपाक करायचे आणि शाबू भिजायला ठेवलं आहे. आता शाबू खाऊन तर कंटाळा आला हो, पण आता काय खाल्ल्याशिवाय तर भाग नाही, कारण दिवसभर तर नाही उपाशी राहू शकत. पहिलं माहिती का, मी निरंकार चतुर्थ्या करत होते, म्हणजेच काय म्हणतात त्याला, मोदकाच्या चतुर्थ्या करत होते पहिलं. तेव्हा काही फराळ वगैरे काही नव्हते, पण आता साधे आहेत, त्यामुळे म्हणलं की चला आता शाबू भिजायला ठेवू. आणि आज ना पत्रे पुसायचं काम लागले आम्हाला. आज ना पत्रे पुसायचे आम्हाला. आमचा आला म्हण्या वरडतच. काय पाहिजे म्हणू तुला? काय पाहिजे तुला?
आले मग सांगते, हो सांगते मी आले जरा.
ह्या वाटीत बघते दूध आहे का, त्या वाटीत बघते दूध आहे का. दूध पाहिजे का तुला? हां बरं बरं, हां कळालं कळालं. आम्हाला म्हणायला दूध पाहिजे. आता दुधासाठी बाहेरून ओरडतच येतोय जेव्हा तेव्हा. ह्याला काही कामच नसतंय दुसरं, खायचं बाहेर पळायचं, खायचं बाहेर पळायचं, आहे का नाही?
टाकायची त्याला दूध पुडा उलसा.
आ
कालचा दूध पुडा.
हो,
मग गरम करून ठेव, किती पेतोय.
आता टाकलं होतं ना चहाला मी, आहे थोडं होतं ती, ह्याला दुसरंच दूध द्यावं लागत. चला आता त्या मण्याचा खाऊ ठेवलेला आहे की इथं, खाऊसाठी ओरडत आहे ही.
हे आणू द्या.
हा काय झालं? बरं बाबा थांब देते.
पुड्यात जरा गरम करून ठेवू त्याला.
हां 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 कसं करते खाऊ? खाऊ झालं ना झालं, दुसरं काही नाही लागत.
अनुबाई आई आली तुझी, त्याला बोलव. अनुबाई कालच मला म्हणजे आमची.
तर बघा, माझं मगाशी बोलणं अर्धच राहिलं होतं, कारण त्या समोरच्या काकू चहा प्यायला आल्या होत्या म्हणून राहिलं बोलणं अर्धच, कारण त्या रानात राहिला असतात. त्यांचं उद्या कार्यक्रम आहे तुळजापूरला, त्यामुळे ते तिकडं जायचं आहे, ते सांगायला आल्या होत्या मला तिकडं जायचं आहे म्हणून. मग मगाशी बोलणं अर्धच राहिलं, म्हणलं चला आत्ता पूर्ण करून घेऊ. तर हे बघा आमच्या पत्र्याची अवस्था काय झाली आहे. तर त्यांनी आले ना तर त्यांचं सगळं लक्ष घरातच असतं, कुठं किती राडा पडला आहे, कुठं काय झालं आहे, कुठं काय झालं आहे, सगळं इथं असंच केलं नाही, तिथं तसंच केलं नाही, इथं जाळ्या झाल्या, तिथं जाळ्या, एवढं लक्ष असतं त्यांचं घरामध्ये ना. खरंच त्यांनी अक्षरशः ना माझ्या जागी असायला पाहिजे होते, मी त्यांच्या जागी असायला पाहिजे होते असं वाटतं एक एकदा. एवढं त्यांचं घरात लक्ष असतं आल्यावर.
तर ह्यावेळेस तर मग त्यांनी 5-6 दिवस झाले दवाखान्यात होते पुण्याला, कारण तुम्हाला तर माहिती आहे आमच्या दिराची जी तब्येत आहे ते खूपच खराब झाले, त्यामुळे त्यांना पुण्याला दवाखान्यात ॲडमिट केले, म्हणून ते पुण्यालाच होते. पण परवा दिवशी आले होते, एका एका दिवसासाठीच आले होते परवा दिवशी, कारण पैशाची वगैरे सोय बघावी लागते त्यामुळे आले होते. तर एक रात्रीतच लगेच गेले रिटर्न पैसे वगैरे घेऊन. तर इथे बघा आमच्या पत्र्याची अवस्था काय झाली. आले आले त्यांनी संध्याकाळी म्हणले पत्रे किती खराब झालेत, पुसली नाहीत आता बरेच दिवस झालं, तर तेवढं पत्रे पुसायचं काम करा म्हणून सांगून गेले. तर माझ्या तर मागं एवढा शिलाईचा लोड झाला आहे ना, खरंच इतका लोड झाला आहे ना, मी 8 दिवस झाले लातूरला राहिले, पण ती लोड काय सांगायचं सोयच नाही, खूप म्हणजे खूप लोड झाला आहे. आता मी साईड पिन केलं ना त्यामुळे मला गुळगुळ वाटते, हा काटा पिन सापडतच नाही आहे माझी, केव्हापासून झालं हुडकीते मी, माझं काहीच जागा राहत नाही, क्लचर राहत नाही, काटा पिन राहत नाही, काहीच राहत नाही. कारण पोरी असले ना माईची एक वस्तूसुद्धा जागेला राहत नाही, सारखं अस्तव्यस्त इकडं तिकडं असते, नाही तर स्वतः तर घेऊन बसते. त्यामुळे माझ्याकडे काटा पिन नाही आहे, मला जाऊ द्या, नंतर जेव्हा सापडेल तेव्हा साईड पिन करू, त्या अगोदर तुमच्यासोबत बोलून घेऊ. तर एवढा शिलाईचा लोड झाला नाही बघा, ढिगारा इथं शिलाईचा माझा किती ढिगारा झाला आहे बघा पूर्ण, हे बघा किती ढिगारा झाला आहे. आणि अजून इकडं शिवायला चालू आहे, तिथं खाली पण आहेत अजून कपडे येतो का तिथं. आता माझे एक रात्री मी स्टॉप शिवलाय, हा ड्रेस आला होता एक शिवायचा पंजाबी ड्रेस, आता दिसत नाही आहे तुम्हाला, हा बघा हा रात्री शिवलाय. आता पॅन्ट राहिली शिवायची, ते शिवायला बसायचं आहे मला आता, पण त्या अगोदर आता हे पत्र्याचं काम करायचं आहे. म्हटलं चला आता शिवानीच्या तर अंगातला आळसच जात नाही आहे, कारण तिला सांगितलं होतं आमच्या घरात ती थोडी उंच आहे, मग तिच्या हाताला येतं कुठलं पण, त्यामुळे त्यांनी कोणते पण उंचाचे जे काम आहेत ना तर ते शिवानीला सांगतात. त्यांनी असले असतं त्यांनीच केलं असतं ते काम, पण आता त्यांनी नाही त्याच्यामुळे आम्हालाच करायचं आहे. तर चला तुम्हाला पत्र्याची अवस्था दाखवते आमच्या काय झाले. तर हे बघा कसे झालेत पत्रे आमचे,
झूम झाले ते
आहे ना, घाण झाले जरा. आणि फॅन पण बघा आता मध्येच जेव्हा कलर दिलता ना तेव्हा फॅन पुसला होता, अजून कसली अवस्था झाली बेकार. हे बघा हे बल्बसुद्धा बंद करायचं राहिलंय. कशी झाली अवस्था आहे ना, हे बघा त्यांनी आलं ना त्यांचं सगळं लक्ष असतं इकडंच. तर आता ही पुसावं म्हणून कोडं पडलंय, आता बघू तरी बी गरम पाणी घ्यायचं करून, म्हणजे थोडंसं गरम पाणी करून घ्यायचं, त्यात निरमा वगैरे निरमा टाकायचा थोडंसं, आणि ॲसिड आहे थोडंसं, तर त्यात थोडं त्या ॲसिड नाही टाकलं तरी चालते, तसं काही नाही ॲसिडचं, कारण डागं वगैरे काही नाही, डागं असते तर मग ॲसिड टाकावं लागलं असतं किंवा फिनेल तरी टाकावं लागलं असतं, पण डागं वगैरे काही नाही, नुसता जुरळा फुफडा बसला आहे, त्यामुळे पुसल्याच्या नंतर व्यवस्थित निघतील. तर चला आज आम्हाला ते काम आहे, माझं शिलाईचं काम थोड्या वेळ करणार आहे, नंतर थोडीफार शिवानीला मला मदत करावी लागेल. लगन सराई चालू झाली आता, मला तर इतका लोड झाला शिलाईचा तर काही सांगायचं सोयच नाही.
तर असं आता जाऊ दे, आता ती पण करावं लागेल, ही पण करावं लागेल, कारण घर म्हणल्यावर हे ते पण कामं आले सगळे. तर आता स्वयंपाक वगैरे झालाय, देवपूजा झाली आहे, कारण सगळं तर पोरींच्या जीवावर पण नाही सोडू शकत, कारण पोरी पण कंटाळून जातात की सारखं तू शिवत बसती ना, आम्हाला कामं लावती म्हणून. त्यामुळे त्यांच्या जीवावर सोडून नाही जमत. तरी बऱ्यापैकी ते कामं बऱ्याच कामं हँडल करतात. पण मलाच एक एकदा वाटतं की बाबा आपण बसून राहत आहे मशीनवर सारखं आणि त्यांना काम लावायचं, हे मला पण एवढं व्यवस्थित वाटत नाही. त्यामुळे थोडंफार का होईना मी काम करून मग बसते मशीनवर. तर असो आता खालून कपडा वगैरे तर वरी द्यावा लागेल, ती एकदा वरी चढली तर, नाहीतर एका काठीला जर कपडा बांधून मग तरी पुसून घ्यावं लागेल. पण तसं मला नाही वाटत की निघल म्हणून. तर बघू आता, चला जसं जमल तसं करून घेऊ. त्या अगोदर माझं एक म्हणजे अर्जंट त्या स्टॉपवरचे जे पटियाला पॅन्ट राहिली होती तर ती शिवून घ्यायची मला अगोदर. तर ही शिवल्याच्या नंतर मग करू आता ते काम. तर चला, मग असे अर्धं राहिलं होतं बोलणं, म्हणलं चला ती बोलणं अर्धंच राहिलं पूर्ण करून घेऊ. तर भेटू आपण जेव्हा आता पत्रे पुसायचे तेव्हा. मी म्हणजे कालपासून विचार करते आता पत्रे नेमकं कशानं पुसू, कशानं पुसू, कशानं चकाचक निघतील, काय निघतील. कारण आत्तापर्यंत कधी पत्रे वगैरे पुसायची मला काही एवढी गरज पडली नाही, कारण पहिले जुने पत्रे होते त्यामुळे मग ते तेवढं काय पुसायची गरज लागली नाही. पण हे जे आहेत ना तर जरा खराब दिसत आहेत खरंच, कारण घर एवढं म्हणजे छान झालं एकदम चकाचक आणि पत्रे खराब दिसत आहेत. त्यामुळे आता एक ना एक म्हणजे कोपरा ना कोपरा पुसून घ्यायचं आहे. आता दिवसच जाईल आज खरं तर पुसण्यामध्येच, पण बघू आता जसं जमल तसं. चला गेली लाईट पट गेली आता. आता कसं शिवणार आहे आता मला कटच करावं लागेल आता. चला आता मला ब्लाऊज कट करायचे, आता लाईट पण गेली आता. तर ते बघा तिथं ड्रेस शिवून ठेवलं आहे मी.
झोपायला चल, झोपायला चल.
कसं होते साईड पण नाही केल्यावर तीनदा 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 पदर आवरत बसावं लागते.
झोपायला चल, चल घरात.
तर आता जास्त करून साड्याची सवय मोडली आहे, तरी पण मी घालते रोज साड्या, कारण मला गाऊनवर वगैरे व्हिडिओ करायला नाही आवडत.
चल.
त्यामुळे घेतला बघा मण्या. ह्या मण्याशिवाय तर काही कामं नसते. हे मण्याना काम सुद्धा स्वतः तर काही काम करत नाही आणि दुसऱ्याला बी काय काम करू देत नाही.
झोपलं.
आणि हे काय ह्याचं आज कसं असते.
कसं आहे माझं बाळ?
सोड त्याला खाली.
बाई.
मी मारणारच आहे.
झोपे घालायचे ग मम्मा.
मला लय राग येतो त्याचा. माया बी त्या राग बी त्या दोन्ही बी होते. तर चला आता बोलत बसले ना माझं काम राहील. आता ब्लाऊज कट करायला बसावं लागेल, लाईट गेली आता, मशीनवर तर नाही जमणार. तर चला की तीच कर गरम आणि खा गरम गरम. तर असे माप काढून ठेवले ना तर सोपं जाते ब्लाऊज कट करायला.
हे ना का बरं वरडायले तिकडे बघून?
ते सोपं बी तुला काय दिसलं काय माहिती. तीन पत्रे बघायले घराचे, पत्रे बघायला चालू आहे. ती काय अवस्था झाली म्हणायला लागली, घाण झालेत सगळे. हां ती बघायला लागली सगळं घाण झाले घरातलं म्हणून. काय बघायला काय
मनू काय ग, काय बघती बाळा?
खाली काय टोपलं दिसतंय का खालचं?
दिसतंय.
तर बघा मी अगोदर शिवायला बसले, पण लाईट गेल्यामुळे ना मला कट करायला बसावं लागलं. नंतर एक ब्लाऊज कट केलं आणि तोपर्यंत 1 वाजल्या होत्या दुपारच्या. म्हणलं चला शाबू करून घेऊ, कारण सकाळी शाबू भिजू घालून ठेवला होता. तसं तर सारखं उपवास असल्यामुळे शाबू खाऊ वाटत नाही, पण काय करणार आता, दिवसभर उपाशी तर नाही राहू शकत. त्याच्यामुळे म्हणलं जाऊ द्या, भगरीला पण करायला उशीर लागतो, शाबू कसं पटमने हलवलं तरी होऊन जातं, त्यामुळे भगर वगैरे नाही केले. आणि इथं सकाळची चपाती होती, शिवानीला गरम चपाती आवडते, त्यामुळे तिला चपाती गरम केली थोडी तेल लावून. आणि माझा इथं शाबू केला मी. तर म्हणलं चला नंतर कामामध्ये जर बसलं ना तर नाही होत जेवणं वगैरे, त्यामुळे अगोदर करून घेतलं. नंतर आता पत्रे पुसायचं काम आहे, त्यामुळे तर इथं बघा गॅसवर पाणी ठेवलं आहे पत्रे पुसण्यासाठी, कारण बरेच 2-2.5 वर्ष झालं पत्रे पुसले नाहीत, त्यामुळे असं थंड पाण्याने निरमा टाकून नाही निघणार. त्यामुळे म्हणलं थोडंसं गरम पाणी केलं ना तर एकदम स्वच्छ निघतील, त्यासाठी इथं गरम पाणी ठेवलं आहे. गरम पाण्यानं कसं कोणती पण वस्तू चिकट असो कशी असो तर चांगली निघते, त्यामुळे गरम पाणी ठेवलं आहे गॅसवर. आणि इथं मी अगोदर प्रयत्न करत होते की म्हणलं कपडा बांधून जर कपड्याला जमलं तर खालच्या खालूनच पुसून घेता येईल, पण नाही जमलं. खूप वेळ प्रयत्न केला, पण जी काठीचा भाग आहे तोच पत्र्याला लागत होता, पूर्ण कपड्याचा भाग लागला तर कपडे व्यवस्थित म्हणजे पत्रे व्यवस्थित निघले असते, पण जमत नव्हतं. त्यामुळे मग शेवटी शिवानीलाच वरी चढवावं लागलं. थोडंसं तिने मिशनवर चढून थोडंसं पुसून बघितलं अगोदर कसं निघतंय, तर छान निघत होते. त्यामुळे नंतर मग लेंटनवर चढली आणि वरी लेंटनवरूनच पुसून घेतले. तिला खूप अवघड होत होतं त्या दिवशी, पूर्ण तिचा हात वगैरे दुखत होता. पण तिचे पप्पांना रोजच फोनवर विचारायचे की झाले का पत्रे पुसून, झाले का पत्रे पुसून. त्यामुळे म्हणलं की चला आता घ्यावं तर लागणारच आहे. शिवानीशिवाय तर दुसरं कोणी काम करू शकत नाही, कारण समूची बी एवढी हाईट नाही आणि शिवानी एवढं समूला काम नाही जमत करायला. त्यामुळे तर शिवानी ते लेंटनवर चढले आणि एक काम हातात घेतलं ना तर त्याबरोबर दुसरं कोणतं काम करणार नाही असं होतच नाही, कोणी असो मग ती. तर इथं वरी लेंटनवर चढल्याच्या नंतर ना आता लक्ष्मीच्या टायमालाच आम्ही कॅरी बॅग वगैरे घालून ठेवल्या होत्या, तरीसुद्धा अजून धुरळा फुफडा बसला होता. त्यामुळे तिनं ज्या मूर्त्यावर मी कॅरी बॅगा लावल्या होत्या तर त्या आपण पूर्ण काढल्या आणि व्यवस्थित पुसून लावल्या अजून रिटर्न. तर ते अजून लेटरवर लावायचं राहिले व्यवस्थित. तर बघू आता उद्या परवाला ती व्यवस्थित लावेल ती कशावर तरी चढून खुर्चीवर. तर हे बघा निम्मच म्हणजे आता एकच
तर बघा किती वेळ झाला शिवानी पत्रे पुसून घेते, तरी अजून पण झालेलं नाही, कारण माझ्या हाताला तर काही आलं नसतं, माझ्या हाईट शिवानीपेक्षा कमी आहे, हिचीच हाईट जास्त आहे शिवानीची. त्यामुळे मी थोडंफार कपड्यानं पुसायचा प्रयत्न केला पण नाही जमलं त्यांना. तर हे बघा एवढं झालं आता.
आता असं दिसत नाही, बॅक कॅमेराने दाखवावं लागेल तुम्हाला. आतापर्यंत ना निम्म म्हणजे इथपर्यंत झाले, निम्म अजून थोडं राहिले मी पुसायचं. किती वेळ झाला पुसायचं, तिचा हात ना हात अवघडून गेला असेल शिवानीचा, तरी पुसते. तर असं आता जाऊ द्या, कारण बरेच काळे झालते. कारण जसं बी म्हणजे बांधकाम झालं तसं पुसून घेतलं नव्हतं. काळा बोर आकार आला होता घराचा, म्हणजेच पत्र्याचा. घराचा आकार छान होता पण पत्र्याचा बेकार झाला होता त्यामुळे. तर अजून पण तिचं काम चालूच आहे. तर असं चला, आता जेव्हा पूर्ण होईल तेव्हाच दाखवेल आता. कारण पाणी पण तुम्ही बघाशी पाहिलं किती काळं झाले. आता दुसरं पाणी आणलं तर ते पण काळं झाले. आणि त्यातल्या त्यात गरम पाणी करण्यामुळं ना, गरम पाण्यामुळं जास्त पत्रे चांगले निघले. थंड पाणी घेतलं असतं नसते निघले एवढे. कारण कसं आता त्यामुळे पाणी गरम केलं होतं आणि गरम पाण्यानं आणि निरम्यानं जरा स्वच्छ निघले चांगले. तरी अजून शिवानी म्हणते की अजून डबल एकदा म्हणजे स्वच्छ पाणी घेऊन डबल एकदा पुसून घेऊ का काय, असं चालू आहे तिचा विचार. पण म्हणलं नको तेवढं करायला, राहू दे आता जे आहे ते आहे. तर चला आमचं काम चालू आहे, त्यामुळे अवतार कसा बेकार झालं आहे सगळं. तर असं आता माझ्यापेक्षा बेकार शिवानीचा अवतार झाला, मी तरी हाताखाली देते नुसतं, कारण ते वरी पुसते आणि मी खाली फॅन वगैरे पुसून घेतलाय, किती चकाचक दिसायला लागले पुसलेलं. आणि इकडे बघा हे कसलं दिसायला लागलं, हे बघा इकडलं मग अशी थोडं पुसून घेतलं होतं, तर इकडे बघा किती चकाचक निघाले छान. हे बघा फॅन पण पांढरा शिपट काढलाय, मस्त वाटायला लागलं. तीच म्हणजे जिथे हात फिरेल तिथे लक्ष्मी नांदते असं म्हणतात. तर बऱ्यापैकी निम्म्याला निम्मे पत्रे झाले होते, म्हणजेच फॅनपर्यंत त्याचे पूर्ण पत्रे झाले होते. एक कोपरा फक्त राहिला होता तिचा, पण ती कंटाळून गेली होती. आणि पाणी पण बदलायचं होतं, कमीत कमी 3-4 वेळेस पाणी बदललं होतं पत्रेवरची पुसताना. तर इथे मी अद्रकीचं का दाखवते, हे काय ते काय आहे चुरा कशाचा वाटत असेल. तर अद्रक खिसलेली होतं, त्या समोरच्या काकूच्यात कार्यक्रम होता, त्यांनी अद्रक म्हणजे खिसून ठेवली होती. तर ती खिसलेली जी अद्रक आहे ना, खालचं वरचं टरफलं काढलं तर त्याच्यापासून चहा खूप छान होतो. त्यामुळे मी तर टरफलं जे आहे ना ते कधीच वाया जाऊ देत नाही.
बघा ही मी आता काच उघडला होता आता, म्हणजे थोडंसं हिरवं होतं हे, म्हणजे हे लावावं आता घरावर म्हणून काढली होती.
चहाला ते टरफलं वापरते मी.
तर इथे बघा ही काच आम्ही कंटिन्यू काढत पण नाही आम्ही काच जास्त करून, तरीसुद्धा हे बघा इथं जाळ्या झाल्या. हे बघा तुम्हाला दिसत असेल इथं जाळ्या, तर मोबाईलमध्ये नाही दिसणार. बघा हे बघा, हे बघा जाळे, ह्या सुद्धा जाळ्या झाल्या.
अब्बो.
तर काचामध्ये जर आता कोणी जात आहे का मला सांगा, म्हणजे काच पण आम्ही सारखं काढत नाही तरीसुद्धा ह्या जाळ्या झाल्या. तर हे घे ग, हे घे ती पांढरा ती कपडा, किती जाळ्या झाल्या तर
दाखवते.
समोर जाळ्या काढायला लागली तिथल्या.
पुसून घे नीट. अगं इकडे जायचं, इकडे.
ओरडा पडेल. आईला फक्त पॅराशूट हवा आहे. पण पॅराशूट नाही.
बघा आता तिथं काय काम असेल, आम्ही काच पण उघडत नाहीत कसला, जसं बनवलं तसं काच कधीच उघडत नाही. तरीसुद्धा त्यात कुठून दुरळा पडत जात असेल, सगळं पॅक बंद आहे, तरीसुद्धा त्याच्यामध्ये गेलेत जाळ्या. पण आता कसं घर म्हणल्यावर थोडा कमी राडा होणारच. सारखं बी जरी घर म्हणजे स्वच्छ केलं ना तरीसुद्धा इतका राडा होतोय, बाप रे बाप, काय सांगू शकत नाही, खूपच खूप राडा होतोय. पण असो आता जाऊ द्या, घर म्हणल्यावर करावंच लागणार आहे. मला जर एक तर एक कोपरा राहिला आता पत्र्याचा, आता चहा वगैरे झालाय आणि एक कोपऱ्याचा भाग राहिलाय, आता तेवढा मला करायचा आहे आता, कारण शिवानीचा आता हात दुखायला लागलाय, कारण बराच वेळ झाला तिने हातानं करते, त्यामुळे तिचा हात दुखायला लागलाय. तर मला म्हणली की आता तू करून घे म्हणून, तर आता बघा तिचा हात दुखायला आहे तिचा, तर आता मी करून घेते. आता एवढा एकच कोपरा राहिला ना, आता इकडली राहिली बाजू थोडी, एकच कोपरा राहिला, आता मी करून घेते. आता बघू माझ्या हाताला पोहोचतंय का, माझा हात पोहोचत नाही म्हणून खरं तर शिवानी करत होती. तर मग मी ते चहाच्या टरपल्याचं बोलत होते, मध्येच माझा बोलण्याचा व्हिडिओ आला, त्यामुळे मी तिथं बोलणं स्टॉप केलं माझं. तर ते अद्रकीचं जो टरपलं असतं ना, ते टरपलं कधीच वाया जाऊ द्यायचं नाही, कारण ते टरपलं जर नीट ठेवलं ना तर त्याचा खरंच चहा खूप छान लागतो. अद्रकीपेक्षा त्या वरच्या टरपल्याचा चहा छान लागतो. तुम्ही एकदा ट्राय करून बघा नक्की. म्हणून ना मी कधीच टरपलं वाया जाऊ देत नाही, तर तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. तर चला इथं आमची रूम आता पूर्ण फायनली पूर्ण म्हणजे तयार झाली. आता एक कोपरा मला पुसायचा होता, पण माझ्याकडे कस्टमर आले त्यामुळे मी नाही पुसले, शिवानीनंच पुसून काढलं. तर असो आता चला बघा किती स्वच्छ आणि किती छान वाटते एकदम म्हणजे. तर हे बघा इथलं राहिले म्हणून मी दाखवत होते, अजून शिवानीला सांगत होते की इथलं राहिले म्हणून. आणि बाहेरचे कपडे वगैरे होते ते मी काढून आणले आणि कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या. नंतरच्या संध्याकाळच्या 7 वाजल्या होत्या, स्वयंपाकाची पण तयारी करायची होती.
चला अशा प्रकारे आजचा दिवस गेला. घर पण एकदम स्वच्छ झालं. खरंच काय म्हणतात आधीच की जिथं हात फिरेल तिथं लक्ष्मी फिरते असं म्हणतात, तर ते खरंच आहे मन पहिल्यापासून. कारण म्हणजे पत्रे पुसन म्हणून असं काही आमच्या मनी ध्यानी नव्हतं, काहीच म्हणजे ठरवून नव्हतं केलेलं. तरी पण ह्यांचं लक्ष गेलं, माझं पण रोज लक्ष जायचं, पण मला वाटायचं की पत्रे कुठं पुसत बसायचे, कुठं पुसत बसायचे असं मला वाटायचं. पण त्यांनी म्हणले म्हणून मनावर घेतलं, त्यांनी सांगून गेले होते फोनवर सुद्धा 2-3 वेळेस म्हणले पुसले का पत्रे, पुसले का पत्रे. तर फायनली आज पुसून घेतले. 2-3 दिवस झाले पोरींना पण सांगत होते, कारण कसं माझा पण एवढा हात पोहोचत नाही जास्त करून. मग अशी तरी तेवढा कोपरा राहिला होता, मी शिवानीला म्हणलं होतं मी पुसून घेते म्हणून, पण माझ्याकडे कस्टमर आलं ब्लाऊज टाकायला, त्यामुळे मी बसले ते त्यांनाच बोलत, मग ते राहून गेलं, शिवानीनंच पुसून घेतलं सगळं. तर खरंच खूप छान वाटायला लागले म्हणजे एकदम.
म्हणजे काय म्हणतात त्याला, जेवढं घर म्हणजे स्वच्छ करायला ना तर तेवढं आपलं मन इतकं प्रसन्न होतं आहे ना, खरंच खूप प्रसन्न होतं आहे. तर आज आहे चतुर्थी आणि त्यातल्या सोमवार पण आहे माझा, चतुर्थी पण आहे. तर आता स्वयंपाक करायचा आहे. तर आता पोरी शिवानी तर काही करणार नाही, कारण आता तिचं खरंच काम झालं आहे, कारण हात पण अवघड गेला आता तिचा, त्यामुळे ती काही करणार नाही. चला आता मला स्वयंपाक करावा लागेल, स्वयंपाक करायचं आहे, पूजा करायचं आहे. म्हणलं होतं एखादं ब्लाऊज काढेल म्हणून आता, पण आता काय अशाचं होतं आहे, आता लवकर नाही होणार, आता स्वयंपाक वगैरे करूनच करेल नंतर. तर बघा माझा दिवस गेला पण मला काटापिन काय भेटली नाही आणि मी काटापिन काय लावली नाही, असंच राहून गेलं. तर जाऊ दे, आता दिवस तर संपला आहे आता. तर चला मी आता व्हिडिओ एंड करणार आहे, कारण आता स्वयंपाक वगैरे जर करत बसले तर मग तुम्हाला म्हणजे व्हिडिओ बराच मोठा होईल अजून. तर आता मी व्हिडिओचा एंड करते. तर चला बाय. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आता व्हिडिओचा एंड करते. बाय. श्री स्वामी.